आपल्याला जर मॉर्टलिटी असली तर ही मॉर्टलिटी कशा प्रकारे होते, खाद्याची भांडी किती पाहिजे, खाद्य किती प्रमाणात टाकलं पाहिजे, हे पण सर्व डॉक्टरचा रोजच्या रोज डॉक्टर येतो, तो आपल्याला सांगतो.
त्यांना सांगतात.
आता काय होतं, जो आपला जो अनुभव आहे पोल्ट्री क्षेत्रामधील तो 12 वर्षाचा आहे. आपण 12 वर्षाला मी स्वतः हा व्यवसाय वाढ त्याची 1 ते 45 दिवसामध्ये पूर्ण वाढ होती.
पूर्ण
हा जो पक्षी बघू शकता तुम्ही, हा 17 दिवसाचा पक्षी.
काय केलं
एक 30-35 फुटावरती पार्टिशन टाकलं, हे पार्टिशन आपले 30 ते 32 दिवसापोत तिन्ही शेड मिळून जर बघितलं तर एक 2 ते 2.5 लाख रुपये 2 महिन्याला हा व्यवसाय कमवून देणार.
जर आपले
कोबा विबा सर्व स्वच्छ धुवून घेतो, त्यानंतर धुवून घेतल्यानंतर सर धुवून घेतला त्याच्यावरती आपण फॉर्मेलिनची फवारणी करतो. एक दिवसाचा पक्षी सर आपल्याला 40 ग्रॅमचा पक्षी देते कंपनी, आपण तो पक्षी 3 किलो सर अशा प्रकारे हा पडदावरती येतो.
पूर्ण शेवटच्या टोकापर्यंत होतो.
हो, शेवटच्या टोकापर्यंत इथून पडदा उचलतो हँड.
नमस्कार मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे शेतकरी उद्योजक. तर मी आज आलो आहे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील वाडेगव्हाण या ठिकाणी. तर या ठिकाणी एक बॉयलर कोंबड्यांचा पोल्ट्री फार्म आहे. 10,000 पक्ष्यांची क्षमता आहेत. या ठिकाणी 2 शेड आहेत. तर आपल्याबरोबर या शेडचे जे व्यवस्थापक आहेत ते आपल्याबरोबर आहेत, गौरव चव्हाण म्हणून आहेत. तर आपण या शेडबद्दल आणि या पोल्ट्री फार्मच्या व्यवसायाबद्दल त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत, कशा प्रकारे यांचं नियोजन व्यवस्थापन असते या कोंबड्यांमध्ये आणि याचं मार्केटमध्ये कशा प्रकारे याला किंमत असते आणि कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये कशा प्रकारे काम चालतं हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर आपण त्यांचं स्वागत करूयात या चॅनलमध्ये. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेजारील दिलेले बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी. तर चला बघूयात आपण या पोल्ट्री फार्मबद्दल पूर्ण माहिती. तर नमस्कार, आपला थोडा परिचय द्या करून.
नमस्कार मित्रांनो, मी गौरव चव्हाण, राहणार वाडेगव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
अच्छा, आता हे आपली जी पोल्ट्री फार्म आहे ती कधीपासून आपण चालवतो
मी स्वतः आधी माझा वडील व्यवसाय बघत होते, आता मी स्वतः एक 12 वर्ष झाले हा व्यवसाय पाहतो.
आणि आता 12 वर्षापासून बघतायत, तर आता किती संख्या आता कोंबड्यांची?
आत्ता सध्याला आपल्याकडे टोटल 10,500 पक्ष्यांची कॅपॅसिटीचे असे 3 शेड आहे.
अच्छा, शेड काय साईज आहे शेडची?
शेडची हे जे शेड पाहताय तुम्ही, हे शेड 200 बाय 30चं शेड आहे.
अच्छा
ते पलीकडलं जे शेड आहे ते 160 बाय 30चं शेड आहे ते.
अच्छा
आणि सर आत्ता तुम्ही आले तिथं बघितलं असेल ते 110 बाय 30चं शेड आहे.
अच्छा.
हो
आणि आता हे बॉयलर कोंबड्यांचं पहिल्यापासून का सुरुवातीपासूनच बॉयलर कोंबड्यांचं करताय?
हो सर, आपण पहिल्यांदा ज्या टायमाला ह्या व्यवसायामध्ये उतरायचं होतं ना, त्या टायमाला आपण एक 2000 पक्ष्यांपासून बॉयलर फार्मिंगला सुरुवात केली ती वडिलांनी. त्यानंतर वडिलांनी हा 8 ते 10 वर्ष व्यवसाय सांभाळला. त्यानंतरून ज्या टायमाला मला समजायला लागलं त्या टायमापासून मी हा व्यवसाय पाहतो.
अच्छा, आणि आता कसं कशा प्रकारे नियोजन आहे याच्यामध्ये?
चला ना तुम्हाला दाखवतो.
हां, तर या बॉयलर कोंबड्यांचं जे contract farming असतं त्याच्यामध्ये पूर्ण प्रोसेस कशी असते?
सर कसं असतं, हे जे शेड आहे, हे जो शेडला खर्च तो आपल्याला सर्व करावा लागतो.
हं,
हे जे भांडं राहतं हे भांडं पण आपल्याला आणावं लागतं.
हं,
ह्या शेडमध्ये जो लाईटचा खर्च आहे, पाण्याचा खर्च आहे, भांड्यांचा खर्च आहे, शेडचा खर्च आहे, हे सर्व आपल्याला करावं लागतं. आपण ज्या टायमाला कंपनीचे contract farming करतो, contract farming केल्यानंतरून सर हे जे फीड असतं ते फीड कंपनी देते आपल्याला, पक्षी कंपनी देते आपल्याला.
हं. हां.
जे मॅनेजमेंट असतं ते आपल्याला त्यांचा रोजची रोज डॉक्टर येतो, तो आपल्याला सांगतो. आता काय होतं, जो आपला जो अनुभव आहे पोल्ट्री क्षेत्रामधील तो 12 वर्षाचा आहे. आपण 12 वर्षाला मी स्वतः हा व्यवसाय करतो. ह्याच्यामध्ये कसं असतं, कंपनीने ज्या टायमाला आपल्याला खाद्य दिलं, चिक्स दिलं, त्या टायमाला पहिल्यांदा आपल्याला 1 ते 8 दिवस पक्ष्यांची चांगल्या प्रकारे काळजी घ्यावी लागते, कारण की तो पक्षी लहान असतो. एक दिवसाचा पक्षी असतो. सर आपल्याला 40 ग्रॅमचा पक्षी देते कंपनी, आपण तो पक्षी 3 किलोचा करतो 45 ते 50 दिवसामध्ये.
हं. अच्छा. फक्त आपल्याला फक्त कंपनीने पक्षी प्रोव्हाइड करतात एक दिवसाचा असताना, मग त्याला ब्रूडिंग काय म्हणतात ते हीट द्यायचं, मग त्याला वाढवायचं आणि ते खाद्य बी कंपनीच पुरवते.
हो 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 हो. खाद्य पण कंपनी देते.
आणि ते पूर्ण पक्षी तयार व्हायला किती कालावधी लागतो?
त्याला सर 1 ते 45 ते 50 दिवस लागतात कमीत कमी.
अच्छा.
45 दिवसापोत तयार होतो, पण कमीत कमी ॲव्हरेजली 45 ते 50 दिवस जातात.
हां. 45.
हो
आणि याला आता अजून रोजच्या रोज येतं का डॉक्टर बघायला, चेक करायला?
हो, रेग्युलर डॉक्टर येतो.
म्हणजे पूर्ण शेडमध्ये एक व्हिजिट मारूनच जातो, काय प्रॉब्लेम नाही.
हो हो, व्हिजिट मारून जातात की आपलं जे मॅनेजमेंट आहे. आता कसं असतं सर, प्रत्येक कंपनीचं मॅनेजमेंट हे वेगळ्या प्रकारचं असतं आणि फार्मरचं मॅनेजमेंट वेगळ्या प्रकारचं असतं.
हां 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 हां.
त्याच्यामुळं जो डॉक्टर आला मग तो सांगणार आपल्याला, जर मॉर्टलिटी असली तर ही मॉर्टलिटी कशा प्रकारे होते, खाद्याची भांडी किती पाहिजे, खाद्य किती प्रमाणात टाकलं पाहिजे, हे पण सर्व डॉक्टर सांगतात.
आणि आता पक्षी एक दिवसाचा असतो, त्याच्यानंतर त्याला खाद्याचं कसं हे असतं, खाणं पिणं किंवा असं?
त्याला सर आता हे जे भांडं बघताय तुम्ही, हे 7 दिवसाच्या पुढं भांडं चालू होतं आणि हे 5 दिवसाच्या पुढं पाण्याचं भांडं चालू करतो.
हां. अच्छा.
त्याच्या आधी सर आपली त्या साईडला तुम्हाला बारकांनी खाद्याची भांडी ते दाखवतो मी नंतर मध्ये.
हां हां. आणि आता हे खाद्य काय टाकलेलं आहे त्याला?
त्याला सर ते 2 नंबर स्टार्टरचं फीड आहे आता 17व्या दिवशी.
कशापासून बनतं ते?
ते मका, सोयाबीन त्याच्यापासून प्रीमिक्चर असतं त्यांच्या कंपनीचा, प्रत्येक कंपनी सर फॉर्म्युला असतो तो.
अच्छा.
हो
म्हणजे ते कंपनीच सगळं तुम्हाला देणार,
हो हो, कंपनी सर्व बघते, फक्त आपल्याला आणून देतात, आपलं मॅनेजमेंट करायचं आणि पक्षी सांभाळून द्यायचे.
ते फक्त सांगणार कधी टाकायचं आणि किती वेळाला टाकायचं.
हो हो हो.
आणि आता ऋतूंमध्ये कशी काळजी घ्यावी लागते, थंडी किंवा उन्हाळा असं?
सर आता कसं असतं की पावसाळ्यामध्ये पाऊस असतो, ज्या टायमाला पाऊस येतो त्या टायमाला आपले जे पडदे असतात ते सर्व पॅक करावं लागतात, नाही तर आपल्या शेडमध्ये पाणी येतं. आणि उन्हाळ्यामध्ये सर सगळ्यात जास्त महत्त्वाचं उन्हाळ्यामध्ये राहतं.
हं,
उन्हाळ्यामध्ये सर आपल्याला काळजी अशा प्रकारची घ्यावी लागते. हा जो पक्षी आहे ह्या पक्षाला हीट सहन होत नाही, त्याला थंडी सहन होते.
हं,
लहानपणी आपण मॅनेजमेंट करू शकतो, पण त्याला सर मोठ्यापणी थंडी ऊन सहन होत नाही या पक्षाला.
हं.
उन्हाची खूप काळजी घ्यावी लागते. उन्हासाठी आपण त्याच्यासाठी आपण वरती या शेडच्या वरती ना फोगर बसवितो. आतमध्ये बघा हे अशा प्रकारचे फोगर आहे ना, हे फोगर चालू करावं लागतात उन्हाळ्यामध्ये.
अच्छा.
हो.
आणि थंडीमध्ये? आता थंडी चालू आहे.
थंडीमध्ये सर काय राहतं, आता पहिले जे 8 दिवस राहतात तेच महत्त्वाचे थंडीमध्ये.
हां.
जे आता कसं आहे ॲव्हरेजली आपण उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये ब्रोडिंग काढतो ते 8 दिवस, पण थंडीमध्ये तीच ब्रोडिंग 12 दिवस लागते.
आता हे किती पक्षीचं तुम्ही असे पार्टिशन बनवलेले आहे त्याच्यात?
सर आता आपण काय केलं, एक 30-35 फुटावरती पार्टिशन टाकलं. हे पार्टिशन आपले 30 ते 32 दिवसापोतच राहणार.
अच्छा.
कारण की काय होतं सर, ज्या टायमाला पक्षी मोठा होतो त्या टायमाला त्याला जागा जास्त लागते आणि लहान असतो त्याच्यामुळे तो जास्त पळतो. आणि ज्या टायमाला त्याचं बॉडी वेट एक 1800 ते 2 किलो पोत जातं त्या टायमाला त्याला खूप जास्त असं पळता येत नाही.
contract farming केलेली आहे, त्याच्यामध्ये करार कसा करतात कंपनीमध्ये?
कंपनी सर काय करते, आपल्याकडून टोटल डॉक्युमेंट घेतात. ते डॉक्युमेंट घेतले, आधार कार्ड, पॅन कार्ड, जमीन बिमीन कोणाच्या नावावरती काय, बँक डॉक्युमेंट हे सगळं घेतले ना, मग तिथून पुढे ते कंपनीचं असतं. म्हणजे कंपनी आपल्यासोबत अशा प्रकारचा करार करते की आम्ही तुम्हाला एक दिवसाचे पक्षी देणार, खाद्य देणार, औषधं पण देते, पण त्याचं पण पेमेंट सर आपल्याकडून बॅच गेल्यानंतर घेतात. त्यानंतर मग जे पक्षी प्रोव्हाइड करते कंपनी, मग ते प्रोव्हाइड केल्यानंतर आपण सगळं सांभाळतो आणि मग त्यानंतरून ते हे राहतं.
कसं असतं?
सर तो कसा राहतो, ज्या टायमाला आपला FCR म्हणजे सर्वात पोल्ट्रीमधील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे FCR. म्हणजे ज्या प्रकारे पक्ष्याने FCR म्हणजे ते बेसिक सांगतो तुम्हाला काय राहतं की 1 किलो जर पक्ष्यांनी खाद्य खाल्लं एका पक्ष्यांनी, तर त्याच्या बदल्यामध्ये बॉडी वेट किती दिलं आहे तर त्याच्यावरती FCR राहतो. मग त्याचप्रमाणे कमीत कमी ॲव्हरेजली कंपनी आपल्याला 6 ते 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपयापत पण सर GC जाते. आज सध्याला शेडमध्ये मी स्वतः गेल्या लॉटला 9 रुपयांनी पेमेंट घेतलं आहे कंपनीकडून, 9 रुपये पर KG. म्हणजे आपल्याला एक पक्षी पडतो 9 18 27, 27 रुपयाला पर पक्षी पडतो सर.
केजीला. हां. अच्छा, फक्त 9-10पर्यंत किलो जातं याचं वजन एका कोंबडीचं?
हो हो हो. एका कोंबडीचं वजन 3 किलो जातं ॲव्हरेजली.
ॲव्हरेजली जातं 3.
हो, 3 किलो जातं. ॲव्हरेज साईज काढली जाते आमच्याकडे, 3 किलो जातं.
अच्छा.
जरी आपल्याला 9 रुपये पर KG जरी पेमेंट निघलं तरी आपल्याला 9 रुपयात निघाल्यानंतर 9 त्रिक 27 रुपयाला पर कोंबडी बसते. आपल्याला सर 7,500 पक्षामध्ये 1.5 ते 2 लाख रुपये 2 महिन्यामध्ये राहतात.
अच्छा.
हो
सर्व खर्च वजा होता.
हो हो हो. आणि टोटल आता जर आपले तिन्ही शेड मिळून जर बघितलं तर एक 2 ते 2.5 लाख रुपये 2 महिन्याला हा व्यवसाय कमवून देणार आहे.
अच्छा. आणि आता हे साईडला जे हे लावलेलं आहे पडदा, त्याचं काय नियोजन केलेलं आहे?
सर त्याचं कसं नियोजन राहतं, ज्या साईडला जो हा कर्टन असतात हे आपलं ॲटोमॅटिक आहे, कारण की आपण आपलं त्या साईडला तिथं हँडल आहे, त्या हँडलवरती हा सर्व पडदा ऑपरेट होतो.
हं, हं. हं.
ज्या टायमाला ज्या साईडने हवा असते त्या साईडने आपण थोडा पडदा वरती ठेवतो, ज्या साईडने हवा नाहीये त्या साईडने आपण तो पडदा खाली घेतो सर.
हं, हं.
हो का सर, अशा प्रकारे हा पडदा वरती येतो.
पूर्ण शेवटच्या टोकापर्यंत होतो.
हो, शेवटच्या टोकापर्यंत इथून पडदा उचलतो ह्या हँडलवरती.
अच्छा, आता कधी संध्याकाळी वरती करायचं का हो?
हो, संध्याकाळी वरती कर.
रात्री. तर कंपनीचे जे याच्यामधले आहे त्याच्यातलं इतर वेगळा खर्च काय आहे तुम्हाला येतो?
सर आपल्याला खर्च काय राहतो, ज्या टायमाला कंपनी पक्षी द्यायच्या अगोदरचा खर्च, जो हा भुस्सा राहतो राईसस, हे स्वतः आपल्याला आणावा लागतो.
हं,
हा 8 ते 8.5 रुपये केजी पर्यंत आपल्याला शेडमध्ये येऊन जातो तो.
हं, हं,
सर ज्या टायमाला आपण भुसा आणतो त्या टायमाला हा भुसा आपल्याला आणावा लागतो आणि जी औषधं असतात ती कंपनी देते, पण त्याचं पण पेमेंट सर लास्टला घेतात ते बॅचला.
हं, हं,
त्याच्यामुळं आणि जर जी कंपनीकडे औषधं नसते ती औषधं आणावं लागतात आपल्याला. जे गुळ राहतो, पेपर राहतो, जो ब्रोडिंगमध्ये लागतात हॅलोजन कांडे हे ते सर्व आपल्याला आणावं लागतं.
हं.
कंपनी फक्त सर आपल्याला पक्षी, खाद्य आणि त्यांचं जे मॅनेजमेंट, जो डॉक्टर येतो ना तेवढंच प्रोव्हाइड करते, बाकीचं काहीच नाही.
बाकीचं नाही. आता हे शेडचं हे काय आहे साईज, म्हणजे माप काय आहे याचं?
सर ह्या ज्या शेडमध्ये आपण सध्याला आत्ता उभे, ह्या शेडचं माप 200 बाय 30चं शेड आहे.
हं. 200 बाय 30.
हो
वरती काय सिमेंटचे पत्रे वापरलेले आहे?
हो, वरती सिमेंटचे पत्रे वापरले. सर काय होतं, सिमेंटचे पत्रे आपण ह्यासाठी वापरतो या शेडला की सिमेंटचे पत्रे वापरले टेम्परेचर मेंटेन राहतं आपलं.
हं, हं.
तसं पत्र्यामध्ये काय होतं, हीट जास्त असल्यामुळे ह्या पक्षाला हीट सहन होत नाही सर.
हं, हं, हं. आणि आता या शेडला खर्च किती आला होता तुमच्या?
ह्या शेडला सर, या 200 बाय 30च्या शेडला आपल्याला एक 15 ते 16 लाख रुपये लागलेले.
15 ते 16 लाख रुपये.
हो हो, त्याच्यामध्ये सर आपल्याला 15 ते 16 लाख रुपयामध्ये आपली जी जागा मेंटेन नव्हती त्याच्यामुळे आपल्याला जागेला 2 ते 2.5 लाख रुपये खर्च चाललाय. कारण की पोल्ट्री व्यवसायामधील जो कोबा असतो तो कोबा कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगला कोबा एक चांगला लागतो, कारण की ना जे हे तूस राहतं आपलं ते तूस लेवलमध्ये राहिलं पाहिजे, पक्षाला व्यवस्थित बसता आलं पाहिजे.
मातीत नको मिक्स व्हायला
हो हो हो, त्याच्यासाठी आपण खाली कोबा केलेला आहे, पण तुम्हाला शेड जागा मेंटेन लागते सर याला.
पूर्ण.
हो हो
आणि याला आजूबाजूला काय म्हणजे तुम्ही काय केलेलं आहे अजून शेडला, अजून काय नियोजन केलेलं आहे?
सर, आपलं नियोजन कसं आहे आता सध्याला का ही ह्या पद्धतीने तुम्ही ही चेरीच झाडं बघताय.
हं,
आपण आता ह्या पावसाळ्यामध्ये सर हे चेरीच झाड लावलेली. हे चेरीच्या झाडाचं काय नियोजन असतं, आता तुम्ही हे बघताय, तुम्ही शेडमध्ये ऊन येतंय, हे आपल्या शेडमध्ये ऊन कशा प्रकारे कमी करता ह्याच्यावरती आपण आता सध्याला काम करतोय की ज्या टायमाला ही वर्ष ते 2 वर्षांनी 1.5 वर्षांनी चेरीची झाडं मोठी होत्या त्या टायमाला ते आपल्या अर्ध्या पत्र्या पोत जाणार आहे.
हं, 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 हं,
त्याच्यामुळे हे आपल्या जी पक्ष्यांची आता कसं असतं सर, ज्या टायमाला जे ऊन येतं का आपल्या शेडमध्ये, तर ऊन आल्याने आपल्याला थोडे साईड इफेक्ट असतात. तुम्ही बघू शकता पक्षी तुम्ही तिथून बघताय, पक्षी इकडल्या साईडला जाऊन बसतोय. तो कशामुळे जाऊन बसतोय की शेडमध्ये ऊन येतंय.
हं,
आता आपण आता सध्याला हिवाळा आहे, आपण आता हिवाळ्यात आता सध्याला आपण नेट लावणार इकडने, ती नेट लावा नाही, आपण शेडचा खर्च कमी करण्यासाठी आपण सर चेरीत झाडं लावलेली.
हं, हं. अच्छा, हां हां.
अजून तुम्ही ते शेवगा बी लावलेला आहे साईडला.
हो, शेवगा पण लावलेला. शेवगा का लावला सर? इथं सध्याला जास्त ऊन येत होतं इकडल्या साईड, तिकडे झाडं होती, त्यासाठी आपण शेवगा लावलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. हां हां हां. अजून काय प्राण्यांचं काय
प्राण्यांचं सर तसं काय आता बघा, ही जाळी बघताय तुम्ही, ही जाळी खूप पॅक लावलेली आहे, खाली कॉन्क्रीटमध्ये आपण पॅक केलेली, त्याच्यामुळे काय प्राण्यांची तशी अडचण नाही.
जाळीमुळं काय विषय नाही. आणि काय अजून किडे असतील किंवा खाली जमिनीची काय फवारणी असते का याला, काय सिक्युरिटी?
हो सर, त्याचं कसं राहतं, ज्या टायमाला आपले 45 ते 50 दिवसामध्ये एक बॅच जाते, त्या टायमाला आपण हे जे शेड आहे ह्या शेडचे पत्रे, परत ही दोरी, हे भांडं, हे सर्व साफसफाई क्लिनिंग करतो.
हम्म,
ते क्लिनिंग करताना आपण STPने सर्व क्लिनिंग करून घेतो शेडची, कोबा बिबा सर्व स्वच्छ धुवून घेतो. त्यानंतर धुवून घेतल्यानंतर सर, धुवून घेतला त्याच्यावरती आपण फॉर्मेलिनची फवारणी करतो.
हम्म,
फॉर्मलिनची फवारणी झाली का आपण ह्यावरती सर जो कळीचा चुना भेटतो का मार्केटमध्ये, तो कळीचा चुना भिजत घालून त्या कळीचा चुन्याचा याच्यावरती एक लेप देऊन घेतो. STPनेच मारतो पण लेप देऊन घेतो एक प्रकारचा.
हम्म,
आणि त्यानंतर सर हे तूस मागवतो, मग त्या तुसावरती आपण एक तुसाला निर्जंतुकीकरण करून घेतो आपण सगळं, त्याच्यामध्ये जे बॅक्टेरिया राहतो तो बॅक्टेरिया सर्व प्रकारचा कमी करून घेतो.
हम्म. तूस कसं गव्हाचा असतो का?
नाही नाही, हे तांदळाचं असतं सर.
तांदळाचं तूस, ते कवर असतं ते तांदळाचं ते का?
हो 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 हो.
अच्छा. आता हे पक्षी किती दिवसात झाले म्हणले?
पक्षी आत्ता सर हे 17 दिवसाचे पक्षी.
अच्छा. आता एक पक्षी सरासरी किती खाद्य खात असेल नाही का म्हणजे?
सर एक पक्षी त्याचं जर 3 किलो त्याला वेट, बॉडी वेट करायची त्याचं, तर तो 3.5 ते 4 किलो फीड खातो.
हम्म. पूर्ण टोटल याच्यामध्ये.
हो, टोटल. पूर्ण वाढ त्याची 1 ते 45 दिवसामध्ये पूर्ण वाढ होती.
हम्म.
हा जो पक्षी बघू शकता तुम्ही, हा 17 दिवसाचा पक्षी आहे सर. आज हा 17 दिवसाचा पक्षी, याचं बॉडी वेट 700 ते 800 ग्रॅम प्लस आहे आत्ता सध्याला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आणि याला काय चोच बीच काढतात का नाही याच्या?
नाही नाही सर, चोच बीच काढत नाही, ती गावरानची चोच काढते, कारण की ह्याची पहिल्यापासून ही अशा प्रकारची चोच राहते.
अच्छा.
हो. मर होण्यासाठी कसं राहत सर, जे आपलं मॅनेजमेंट लागतं ते मॅनेजमेंट एक चांगल्या प्रकारचं मॅनेजमेंट लागतं सर.
हम्म. हम्म.
जो आपला ह्याच्यामध्ये आता बघा आपण कसं राहतो, पहिली शेती करतो, शेतीमध्ये आपण कसं बेड जर पाडले तर त्याच्यावरती शेणखत हे टाकतो. तर याच्यामध्ये बेसिक गोष्ट काय राहते की पहिले 8 ते 10 दिवस खूप महत्त्वाचे सर याच्यामध्ये. जे पहिल्यांदा ज्या टायमाला आपली कंपनी आपल्याला चिक्स प्रोव्हाइड करते त्या टायमाला ते चिक्स लहान पहिल्यापासून ते 8 दिवसापर्यंत खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की सर त्याच्यामध्ये मॉर्टलिटी पर्सेंटेज हे जास्त राहतं, कारण की त्या पक्षाला सर मशीनमधून तो पक्षी निघतो, मशीनमधनं निघाल्यानंतर तो पक्षी आपल्याला येतो, त्या पक्षाला सर माहीत नसतं की खाद्य काय, पाणी काय, हे काय. त्यानंतर त्या पक्षाला सर्व सर आपण राऊंड राहतात, त्या राऊंडमध्ये आपण ते पक्षी टाकतो.
हम्म.
त्यानंतर पक्षी टाकल्यानंतर तो पक्षी त्याच्यामध्ये पहिले 3 दिवस तर खूप महत्त्वाचे, बेसिक गोष्ट.
म्हणजे ब्रूडिंग म्हणतो आपण त्याला.
हो हो, त्याला ब्रूडिंग बोलतो. तर ते पहिले तीन दिवस तर खूप महत्त्वाचे. कमीत कमी ॲव्हरेजली 9 दिवस सर ब्रोडिंग राहते आपली.
हं, हं.
आता थंडीमध्ये आपण 13 ते 14 दिवस ब्रोडिंग करतो. तर आता सध्याला तुम्ही लाईट बिल बघितलं, लाईट आपल्याला लाईट लागते संध्याकाळच्या पारी.
हं. हं.
दिवसा काही लाईट लागत नाही, पण संध्याकाळच्या पारी आपल्याला लाईट लागते. आपल्याला कमीत कमी ब्रोडिंगमध्ये लाईट जास्त जातं. जास्त गेल्यामुळं आपल्याला कमीत कमी लाईट बिलच एक 5 ते 6 हजार रुपये लाईट बिल येतं. तर आपल्याकडे आता हे टोटल 10,000 पक्षाची कॅपॅसिटी असल्यामुळे एका माणसाला हँडल करणं सोपं नाही ही गोष्ट.
हं, हं.
त्यासाठी आपण 2 लेबर आहे. त्या लेबरला आपल्याला कमीत कमी 12,000 रुपये महिन्याप्रमाणे आपल्याकडे सर लेबर आहे आत्ता सध्याला दोन. तर त्यांच्या बॅचप्रमाणे त्यांना 12 12 24,000 रुपये त्यांचे जातात एका बॅच.
हं.
लाईटला एक 5 ते 6 हजार रुपये. पाण्याला जर आपले मोटर बिटर असेल तर पाण्याचं काय नाही सर, पाणी आपलं स्वतःच राहतं. आणि हे तूस जे टाकतो आपण कंपनीचं सोडून जे तूस टाकतो ते तुसाचे पैसे जर खतामध्ये निघून जातात. जे तुसाचा जो खर्च राहतो तो पण खतामध्ये सर्व निघून जातो.
हं, हं. म्हणजे याचा खतासाठीच वापर केला जातो त्याचा परत तो.
हो हो, याचा शेतीत खतासाठी वापर केला जातो.
अच्छा, पूर्ण ते बी वेस्ट जात नाही म्हणजे.
हो, ते पण वेस्ट जात नाही.
ते विकलं जातं का आपल्याच शेतामध्ये टाकता?
नाही सर, ते विकलं जातं. ते 100 ते 120 रुपयाला एक 30 ते 35 किलोची बॅग जाते सर.
अच्छा, तिथून पण प्रॉफिट आहे म्हणजे.
हो, तिथून पण प्रॉफिट आहे सर. त्याचं कसं राहतं, आता समजा आपण 25,000 रुपये तूच घेतला सर, त्याच्यामध्ये आपल्याला एक 7 ते 8 हजार रुपये भेटून जातात. जो चार्ज असतो आपला, जे गोळा करायचा, भरण्याचा, जे लोडिंग करण्याचा, तो सगळं तुसामध्ये भेटून जातो आपल्याला.
कशा पद्धतीने वापरतो?
सर पाणी आपण सर विहिरीचं वापरतो.
बोरचं वापरता?
बोरच्या पाण्यामध्ये सर क्षार जास्त असतात पक्ष्यांमध्ये. आता समजा तुम्ही बघितलं की हा 17 दिवसाचा पक्षी, तर हा 17 दिवसाचा पक्षी जर आपण बोरचं पाणी वापरतो, बोरच्या पाण्यामध्ये सर क्षार जास्त असतात. त्याच्यामुळे बोरचं पाणी आपल्याला ह्या पक्षाला pH द्यावं लागतं एक 5 ते 6चा. त्याच्या व्यतिरिक्त जास्त pH गेला तर हे बाकीचे जे कोलाय राहतात, हे RD ND VND यांसारखे आजार येतात. कंपनी आपल्याला लस प्रोव्हाइड करते. 7व्या दिवशी आपण जी लस करतो लासोटा फर्स्ट, ती आपल्याला डोळ्यातून करावं लागते पक्षाला. जी आपण जर डोळ्यातून केला, बरेच फार्मर सर पाण्यातून पण करतात. पाण्यातून केलं ते पण बेस्ट आहे सर, पण पाण्यापेक्षा सर्वात बेस्ट आहे ते डोळ्यातून केलं की पक्षाच्या डोळ्यामध्ये एक एक थेंब टाकायचं सर. आपले 10,000 कॅपॅसिटी, आपल्याला एक 4 ते 5 तास पहिली लस द्यायला लागतात. त्यासाठी आपण ती लस बर्फामध्ये स्टोअर करतो आणि ज्या प्रकारे लागेल त्या प्रकारे बाहेर घेतो.
तूच देतो का लस सगळ्या पक्ष्यांना?
हो, मीच देतो स्वतः. हो, लेबर पण आहे सर. आता एकट्याला करणं शक्य नाही ना, कारण की 10,000 कॅपॅसिटी शेड आहे.
अच्छा, हां हां. किती लस असतात टोटल?
टोटल 3 लस असते सर. आता ही 7व्या दिवसात लस झाली, आता 14व्या दिवशी आपण ती लस घेऊन येतो, म्हणजे डॉक्टर प्रोव्हाइड करतो, ती डॉक्टर घेऊन येतो.
3 लस. अच्छा.
मग ती 14व्या दिवशी आपण लस पाण्यामध्ये देतो सर.
आता इथं तुम्ही या पोल्ट्री फार्ममध्ये माशांना कसं कंट्रोल करता?
सर आता तुम्ही ही दोरी बघताय आपली, ह्या दोरीवरती मला दाखवून द्या इथं एक सुद्धा माशी का?
हं. नाही, माशी नाही अजिबात.
ह्या माशी नसायचं कारण सर, जे आपण पाणी असतं ते पाणी मेन मुद्दा आपण तुसावरती टाकत नाही, ते सर्व पाणी बकेटमध्ये काढून घेतो. तूस जर ओलं नाही झालं तर माशांचं प्रमाण हे कमी राहतं सर. आणि कसं राहतं, जर ज्या टायमाला तुम्ही गेल्या शेडचं जर व्यवस्थित क्लिनिंग केलं तर पुढल्या शेडला माशी येत नाही. माशी राहते सर, एक ते 10 ते 20% माशी राहते, पण त्यासाठी आपण औषध बिवषध फवारणी असते सर आपली एक 7 दिवसाला.
तर धन्यवाद. छान अशी माहिती सांगितली आपल्या या पोल्ट्री फार्मबद्दल. धन्यवाद.
चालेल चालेल.